जय महाराष्ट्र मित्रांनो, TrainLoversIM YouTube चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 12129 Pune Howrah superfast express म्हणजे आपल्या सर्वांची लाडकी Azad Hind Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी एक विनंती आहे, ज्याने अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं आहे त्याने कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनसुद्धा नक्की प्रेस करा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि मित्रांनो, व्हिडिओला लाईक करण्यासोबत व्हिडिओला शेअर पण करा. तुमच्या लाईक करण्याने, तुमच्या व्हिडिओला शेअर करण्याने आणखी नवनवीन व्हिडिओ बनवण्यास मोटिवेशन मिळते. मित्रांनो, गाडी नंबर 12129 Azad Hind Express ही गाडी Pune जंक्शन ते Howrah जंक्शन दरम्यान धावणारी एक सुपरफास्ट एक्सप्रेस आहे. ही एक दररोज धावणारी गाडी आहे. ही गाडी Pune जंक्शनवरून दररोज संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी सुटते, तर Howrah जंक्शनला तिसऱ्या दिवशी पहाटे 3 वाजून 55 मिनिटांनी पोहोचते. Pune जंक्शन ते Howrah जंक्शन हे 2014 किलोमीटरचे अंतर ही गाडी 33 तास 20 मिनिटांमध्ये 30 हॉल्ट घेत पूर्ण करते. या गाडीची ॲव्हरेज स्पीड ताशी 60 किलोमीटर आहे, तर मॅक्सिमम परमिसिबल स्पीड 110 किलोमीटर आहे. मित्रांनो, सर्वप्रथम ही गाडी 2 फेब्रुवारी 1996 रोजी सुरू करण्यात आली. मित्रांनो, या गाडीच्या रेकबद्दल सांगायचं झाल्यास या गाडीला ICF type rake जोडण्यात येतात. एकूण 24 कोचची ही गाडी आहे. या गाडीला pantry car, onboard catering, e catering अशा सर्व सुविधा आपल्याला उपलब्ध आहेत. आता या गाडीच्या लोकोमोटिव्हबद्दल सांगायचं झाल्यास Pune जंक्शन ते Howrah जंक्शन दरम्यान या गाडीला भुसावळ लोकोशेडचा WAP 4 हा लोकोमोटिव्ह जोडण्यात येतो. आता मित्रांनो, आपण Pune जंक्शन ते Howrah जंक्शन दरम्यान या गाडीचे railway टाइम टेबल आणि स्टेशनची माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, ही गाडी दररोज संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी Pune जंक्शनवरून सुटते. संध्याकाळी 7 वाजून 53 मिनिटांनी ही गाडी दोन कोड लाईनला पोहोचते. दोन कोड लाईनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 7 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी दोन कोड लाईनवरून पुढे अहमदनगर जंक्शनसाठी रवाना होते. रात्री 9 वाजून 17 मिनिटांनी ही गाडी अहमदनगर जंक्शनला पोहोचते. अहमदनगर जंक्शनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी अहमदनगर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. रात्री 10 वाजून 23 मिनिटांनी ही गाडी बेलापूरला पोहोचते. बेलापूर railway स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 25 मिनिटांनी गाडी बेलापूर railway स्टेशनवरून पुढे कोपरगावसाठी रवाना होते. रात्री 11 वाजून 28 मिनिटांनी ही गाडी कोपरगावला पोहोचते. कोपरगाव railway स्टेशनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 30 मिनिटांनी गाडी कोपरगाववरून पुढे मनमाड जंक्शनसाठी रवाना होते. रात्री 12 वाजून 30 मिनिटांनी ही गाडी मनमाड जंक्शनला पोहोचते. मनमाड जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 12 वाजून 35 मिनिटांनी गाडी मनमाड जंक्शनवरून पुढे जळगावसाठी रवाना होते.
मध्यरात्री 2 वाजून 40 मिनिटांनी गाडी जळगाव जंक्शनला पोहोचते. जळगाव जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 2 वाजून 42 मिनिटांनी ही गाडी जळगाव जंक्शनवरून पुढे भुसावळ जंक्शनसाठी रवाना होते. मध्यरात्री 3 वाजून 20 मिनिटांनी ही गाडी भुसावळ जंक्शनला पोहोचते. भुसावळ जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 3 वाजून 25 मिनिटांनी गाडी भुसावळ जंक्शनवरून पुढे मलकापूरसाठी रवाना होते. पहाटे 4 वाजून 13 मिनिटांनी ही गाडी मलकापूरला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 15 मिनिटांनी ही गाडी मलकापूरवरून पुढे शेगावसाठी रवाना होते. पहाटे 4 वाजून 54 मिनिटांनी ही गाडी शेगावला पोहोचते. शेगाव railway स्टेशनवरती या गाडीला 1 मिनिटाचा हॉल्ट आहे. 1 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 4 वाजून 55 मिनिटांनी ही गाडी शेगाव railway स्टेशनवरून पुढे अकोला जंक्शनसाठी रवाना होते. पहाटे 5 वाजून 25 मिनिटांनी ही गाडी अकोला जंक्शनला पोहोचते. अकोला जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 5 वाजून 30 मिनिटांनी गाडी अकोला जंक्शनवरून पुढे बडनेरा जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी गाडी बडनेरा जंक्शनला पोहोचते. बडनेरा जंक्शनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 6 वाजून 38 मिनिटांनी गाडी बडनेरा जंक्शनवरून पुढे वर्धा जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 8 वाजून 2 मिनिटांनी ही गाडी वर्धा जंक्शनला पोहोचते. वर्धा जंक्शनवरती या गाडीला 3 मिनिटांचा हॉल्ट आहे. 3 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 8 वाजून 5 मिनिटांनी गाडी वर्धा जंक्शनवरून पुढे नागपूर जंक्शनसाठी रवाना होते. पुढे सकाळी 9 वाजून 50 मिनिटांनी गाडी नागपूर जंक्शनला पोहोचते. नागपूर जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटाचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 9 वाजून 55 मिनिटांनी गाडी नागपूर जंक्शनवरून पुढे भंडारा रोडसाठी रवाना होते. सकाळी 10 वाजून 47 मिनिटांनी गाडी भंडारा रोडला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 10 वाजून 49 मिनिटांनी गाडी भंडारा रोडवरून पुढे तुमसर रोड जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 11 वाजून 4 मिनिटांनी गाडी तुमसर रोड जंक्शनला पोहोचते. या ठिकाणी या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 6 मिनिटांनी गाडी तुमसर रोड जंक्शनवरून पुढे गोंदिया जंक्शनसाठी रवाना होते. सकाळी 11 वाजून 50 मिनिटांनी गाडी गोंदिया जंक्शनला पोहोचते. गोंदिया जंक्शनवरती या गाडीला 2 मिनिटांचा हॉल्ट आहे. 2 मिनिटांचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 52 मिनिटांनी गाडी गोंदिया जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे Dongargarh, Rajnandgaon, Durg junction, Raipur junction, Bhatapara असे स्टॉप घेत संध्याकाळी 4 वाजून 25 मिनिटांनी गाडी बिलासपूर जंक्शनला पोहोचते. बिलासपूर जंक्शनवरती या गाडीला 15 मिनिटांचा हॉल्ट आहे. 15 मिनिटांचा हॉल्ट घेऊन संध्याकाळी 4 वाजून 40 मिनिटांनी गाडी बिलासपूर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते. पुढे Champa junction, Rajgarh, Brajarajnagar, Jharsuguda junction, Rourkela junction, Chakradharpur असे स्टॉप घेत रात्री 11 वाजून 40 मिनिटांनी गाडी टाटानगर जंक्शनला पोहोचते. टाटानगर जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 11 वाजून 45 मिनिटांनी गाडी टाटानगर जंक्शनवरून पुढच्या प्रवासाला निघते.
पुढे मध्यरात्री 1 वाजून 45 मिनिटांनी ही गाडी खडगपूर जंक्शनला पोहोचते. खडगपूर जंक्शनवरती या गाडीला 5 मिनिटांचा हॉल्ट आहे. 5 मिनिटाचा हॉल्ट घेऊन 1 वाजून 50 मिनिटांनी ही गाडी खडगपूर जंक्शनवरून पुढे Howrah जंक्शनसाठी रवाना होते. शेवटी 2014 किलोमीटरचा प्रवास करत मध्यरात्री 3 वाजून 55 मिनिटांनी गाडी Howrah जंक्शनला पोहोचते. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाडी नंबर 12129 Pune Howrah सुपरफास्ट एक्सप्रेस म्हणजेच Azad Hind Express या गाडीबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतली. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.